Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजपर्यंत ज्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नाही तर त्यांनी कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा, त्याशिवाय आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे माझ्या बऱ्याच असंख्य मैत्रिणींचे, महिला भगिनींचे संपूर्ण महाराष्ट्रभरातून काही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न येत आहे की ताई आम्हाला बचत गट करायचा आहे, पण बचत गटाची नेमकी संकल्पना काय किंवा बचत गटाबद्दल माहिती असणारा व्हिडिओ आपल्याकडून अपेक्षित आहे. कारण आम्हाला एवढंच माहिती आहे की बचत गटाला वेगवेगळ्या सवलती आहे, वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ घेता येतो. तर बचत गट म्हणजे काय किंवा बचत गट निर्मितीसाठी काय करायचं? बचत गट ही खूप जुनी संकल्पना आहे. जसं की नावामध्येच कळतंय की बचत म्हणजे जो गट असा असतो त्या निमित्ताने महिलांची बचत होती, आर्थिक बचत. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट की जेव्हा बचत गट निर्मितीचं कार्य आम्ही एस एम बी एसच्या माध्यमातून करतो, तर आजपर्यंत शेकडो बचत गट निर्मिती केली, परंतु माझ्या महिला भगिनींना जेव्हा मी हा प्रश्न विचारते बचत गट म्हणजे काय, तर फक्त एवढं सांगतात की दर महिन्याला पैसे जमा करायचे, रजिस्टरमध्ये नोंद करायची आणि बचत गटामधून कर्ज मिळतं. एवढंच साध्या भोळ्या माझ्या महिला भगिनींना माहिती आहे. तर त्याच्या पलीकडची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. तर बचत गटाला वेगळं नाव काय असं जेव्हा विचारलं जातं तर महिलांना सांगता येत नाही. बचत गटाला वेगळं नाव जे आहे तर ते स्वयंसहाय्यक गट. स्वयं म्हणजे स्वतःची, सहाय्यक म्हणजे मदत, ज्या गटामधून स्वतःची मदत होते असा गट. आणि बचत गट म्हणजे नावामध्येच आहे, बचत तर होतेच, पण बचत गटामधून वेगवेगळ्या अजून फॅसिलिटी काय, किंवा सगळ्यात पहिला जो प्रश्न येतोय की आमच्या घरामधून बचत गटाला विरोध होतो. बचत गट म्हणजे थोडक्यात भिशी ग्रुपसारखी संकल्पना असते. तर बचत गट करताना किती सदस्य असावे, किती मिनिमम म्हणजे कमीत कमी किती सदस्य असावे, जास्तीत जास्त किती सदस्य असावे, बचत गट कोणी तयार करावा, बचत गटाचे साधारण नियम काय, याबद्दल आज या व्हिडिओमधून आपल्याला माहिती मिळणार आहे. तर बचत गटाला कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त स वीस सदस्य आपण ठेवू शकतो. मध्ये आधी आपण बारा तेराही सदस्य घेऊ शकतो. तर जिथं जिथं मी बचत गट निर्मिती करून देते तर तिथं सांगते कट टू कट दहा सदस्य ठेवू नका, कमीत कमी बारा तेरा तरी सदस्य ठेवा. कारण काही कारणाने जर एक दोन सदस्य त्यातून गळाले, दहाचा बचत गट गेला, एक जरी सदस्याने सांगितलं की माझ्या घरच्यांचा विरोध होतो, बचत गट नको किंवा मला मीटिंगला यायला जमणार नाही, तर तो गट नऊ सदस्य जर झाले तर बाद होतो. तर सगळ्यांनी ही दक्षता घ्यायची, कमीत कमी बारा ते चौदा सदस्य असावे, जास्तीत जास्त वीस असावे, वीसपेक्षा जास्त सदस्य नसावे. वीसपेक्षा जास्त सदस्य झाले तर दोन गट आपण करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, बचत गटाची महिन्याची बचत किती करावी, तर कमीत कमी तुम्ही शंभर रुपयापासून करू शकता. सगळ्या सदस्यांनी एकमताने ठरवायचं. बचत गट कोणी करू शकतं, कोण करू शकतं, तर कोणीही करू शकता. शक्यतो एकाच एरियातले सदस्य घ्या, जेणेकरून हाकेच्या अंतरावर असतील, मीटिंगला येणं त्यांना शक्य होईल. आणि बचत गटाचे नियम काय, बचत गटाचे नियम असे असेल की एक सदस्य एकाच बचत गटात असावा, एक सदस्य दोन तीन बचत गटामध्ये असू शकत नाही आणि असलं तर तो गटामधला सदस्य बाद होत असतो. आणि बचत गटामध्ये तीन जबाबदार पदाधिकारी असावे, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि खजिनदार. खजिनदारला आपण एक आपण अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार नंतर दुसरे जे असतं खजिनदारला आपण हिशोबनीसही म्हणू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की बचत गट निर्मिती करत असताना घ्यावयाच्या दक्षता. बचत गटामध्ये येणाऱ्या सदस्यांनी स्वयंस्फूर्तीने स्वतःच्या मताने ग बचत गटामध्ये येणं अपेक्षित आहे. कोणीही कोणाला बळजबरीने गटामध्ये येऊ देऊ नये, कारण बचत गटामध्ये आल्यानंतर मी अमुक मैत्रिणीमुळे आले, मला तर इच्छाच नव्हती, मी मीटिंगला येऊ शकत नाही, कारण सांगणारे सदस्य नसावे. बचत गटाची मीटिंग किंवा आढावा बैठक ही स्वयं स्फूर्तीने एक स्फूर्तिदायक गीताने सुरू व्हावी. मीटिंगमध्ये बचत घेतल्यानंतर त्याचा रजिस्टरमध्ये हिशोब लिहावा. बचत गटामध्ये मिनिमम म्हणजे कमीत कमी किती महिन्यानंतर आपण सदस्यांना कर्ज देऊ शकतो, तर कमीत कमी सहा महिन्यानंतर आपण सदस्यांना कर्ज देऊ शकतो. कमीत कमी किती कर्ज एका सदस्याला द्यावे, तर कमीत कमी दहा हजार आणि जास्तीत जास्त वीस हजार आपण देऊ शकतो. कारण त्या सदस्याने जर काय तीन पाच केले, हेराफेरी केली, सदस्य जर निघून गेला आणि बचत गटाची अमाऊंट जर बुडवली तर जास्त बचत गटाला लॉस होणार नाही. शक्यतो स्वतःचे घर असणारे माहितीतले सदस्य गटामध्ये घेणं अपेक्षित आहे. एका घरातले दोन सदस्य घेऊ नये, सासू सुना, जावा जावा, बहिणी बहिणी, कारण की जर घरगुती काही वाद झाले तर त्याचा गटावर परिणाम होतो, म्हणून आपण शक्यतो ते टाळतो. त्याच्यामध्ये कोणाच्याही भावना दुखावणं हा उद्देश नसतो, हेही मी इथं स्पष्ट करायला विसरणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, बचत गट मीटिंग किती वेळ चालावी? आपण एक तासाचा टाईम सांगतो, शक्यतो त्याच वेळेमध्ये संपवावी, कारण एक तासानंतर निरंतर जर बचत गटाची बैठक लांबली तर अवांतर गप्पा होतात, एकमेकीबद्दल आजूबाजूचं बोललं जातं, त्यामधून गट फुटण्याची शक्यता असते. शक्यतो पर्सनल विषय बचत गटाच्या बैठकीला घेऊ नये. हिशोब झाल्यानंतर पुढचे काय उपक्रम घ्यायचे त्याबद्दल चर्चा होणं अपेक्षित आहे. बचत गटाला अनुदान किती वर्षांनी मिळू शकतं, तर पूर्वी तीन वर्षांनी मिळायचं, आता एक वर्षानंतरही अनुदान दिलं जातं गटाला. अनुदान मिळण्यासाठी काय करावे, तर अनुदान मिळण्यासाठी कमीत कमी दहा उपक्रम गटाने सर्व सदस्यांनी एकत्रितपणे करणं गरजेचं आहे. बचत गटाचं नाव निश्चित करण्यासाठी काय क्रायटेरिया किंवा काय गोष्टी अपेक्षित आहे, तर एकाच गटा एकाच नावाचे गट दोन असू शकत नाही. बँकेमध्ये सेम नावाने अकाउंट असेल तर आपलं नाव बाद होतं, म्हणून गटाचं नाव ठरवताना शक्यतो तीन तीन ते पाच नावं पॉसिबली पॉसिबिलिटी शक्यता ठेवावी, त्यामधून एक फायनल करावं, सर्वांच्या मताचा आदर करावा आणि बचत गटाचं नाव ठरवावं. तीन जे पदाधिकारी असतील ते सर्वांच्या मताने करणं अपेक्षित आहे. बचत गटाचा ठराव अपेक्षित आहे. बचत गट निर्मिती करताना पहिली स्टेज काय, तर पहिली स्टेज म्हणजे ठराव असतो. बचत गटाचे आपण नावं निश्चित करणं, प्रत्येक सदर सदस्यांचा एक आधार पॅनचा झेरॉक्स, एक फोटो घेणं अपेक्षित आहे. आणि पहिल्या मीटिंगला जर तुमची पाचशे रुपये एक जमा ठरली महिन्याची तर दीडशे दोनशे रुपये एक्स्ट्रा घ्या, कारण बॅनरचा खर्च असतो, स्टेशनरीचा खर्च असतो, त्यासाठी आपल्याला एक्स्ट्राची रक्कम पहिल्या महिन्यामध्ये धरावी लागते, जी बचत गट सोडताना कुठल्याही सदस्याला रिटर्न मिळत नाही. आणि मधून जर एखाद्याने बचत गट सोडला तर त्या सदस्याला पूर्ण अमाऊंट द्यावी का मध्येच द्यावी का, तर देऊ नये. वर्षाच्या अखेरीस वार्षिक हिशोब बचत गटाचा जेव्हा होतो तर त्यावेळेस हिशोब झाल्यानंतर त्या सदस्याला पहिल्या महिन्याची रक्कम किंवा तुम्ही ठरवून जी डेबिट मारून देता येईल ती पूर्ण रक्कम द्यावी. ते सदस्य व्याज घेण्यास पात्र ठरत नाही. मीटिंगला उशिरा येणाऱ्याला आपण दंड ठेवू शकतो, मीटिंगला गैरहजर राहणाऱ्याला आपण दंड ठेवू शकतो. तसेच बचत गटाच्या कर्जाचा व्याजदर किती असेल तर मंथली मासिक म्हणजे महिन्याला दरमाही दोन टक्के असा असेल, म्हणजे वर्षाचा चोवीस टक्के येतो, बारा दोन्ही चोवीस. हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. बचत गट चांगल्या प्रकारे चालण्यासाठी काय करावं, तर बचत गट चांगल्या प्रकारे चालण्यासाठी सर्व सदस्यांच्या मताचा आदर करावा. बचत गटाच्या मीटिंगसाठी बचत गटाच्या रिलेटेडच गोष्टी व्हाव्या. जी गैरहजर आहे तिचे विषय घेऊ नये. एका घरातले मगाशी सांगितलं तसं दोन सदस्य नसावे. तसेच ज्या तीन पदाधिकारी नेमलेल्या आहे त्यांच्यावर विश्वास सर्व सदस्यांचा असणे अपेक्षित आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, तीन तीन महिन्याने रजिस्टर लिहिणाऱ्या बँकेत हिशोब करणाऱ्या महिला सदस्य बदलणं गरजेचं आहे, म्हणजे सर्व आर्थिक साक्षर होतील. कारण तीनच महिला जर रजिस्टर लिहितील, बँकेमध्ये जातील, हिशोब पाहतील, तर बाकीच्या महिलांना काहीच समजणार नाही. आणि कुणीतरी तिसऱ्या व्यक्तीने तुमचे कान फुंकल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की बचत गटामध्ये हेरफार हो फेरफार होतोय का, हिशोबामध्ये गफलत होती का, तर याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. बचत गटाला अनुदान मिळाल्यानंतर काय करायचं हा पुढचा आपला व्हिडिओ राहील. किंवा अनुदान मिळण्यासाठी काय कस कसोट्या असतील, अनुदान कोणाला मिळेल, अनुदान मिळण्यासाठी काय करायचं, अनुदान मिळाल्यानंतर काय करायचं, तर आणि बचत गटाच्या रिलेटेडच व्यवसायाचाही आपला व्हिडिओ येणार आहे की बचत गटाला अनुदान मिळणार मिळाल्यानंतर व्यवसाय उभारणी कशी करायची, तर याबद्दल लवकरच आपला बचत गट पार्ट टूमध्ये व्हिडिओ येईल, तर पाहायला विसरू नका. तर आत्ता बचत गटाच्या रिगार्डिंग म्हणजे बचत गटाच्या रिलेटेड काही जर प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि ज्यांना कोणाला वाटतंय मला नवीन बचत गट निर्मिती करायची तर आमच्या संस्थेच्या नंबरवर संपर्क करू शकता. विनामूल्य तुमच्या एरियामध्ये येऊन बचत गट करून दिला जाईल आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन दिलं जाईल. फक्त कमीत कमी बचत गट करण्यासाठी मी जे सांगितलंय शक्यता वीस तरी सदस्य जमा करा, ह्याची सगळ्यांनी नोंद घ्या. संस्थेचा नंबर एकदा रिपीट करते, पंच्याण्णव अकरा एकोणनव्वद छत्तीस एकोणसाठ. धन्यवाद.